सारे जहां में प्यारा ये लहराता तिरंगा हमारा. खूप अभिमानाने मी माझ्या एका कवितेत लिहिलं आहे. अर्थात आपण सगळेच म्हणतो, सारे जहां में अच्छा ये हिंदुस्तान हमारा. पण हे सगळं घडलं, स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947 रोजी. इतकं सहज मिळालं आहे का? फक्त अहिंसेच्या बळावर स्वातंत्र्य मिळालं आहे का? असा परखड प्रश्न मी विचारतोय. नाही. सगळ्यात मोठी कुर्बानी देशासाठी जीवाची आहुती, प्राणांची आहुती कित्येक क्रांतिकारकांनी दिली. मग त्यामध्ये अतिशय कोवळ्या वयाचे तरुणसुद्धा होते. जो काही थोडाफार इतिहास शिकला आहे त्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की ब्रिटिश काळामध्ये सायमन कमिशन आलं आणि मग या सायमन कमिशनचा जोरदार विरोध करायचं ठरलं. त्यावेळेस पंजाब केसरी लाला लजपतराय यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य मोर्चा चालू होता आणि त्याच्यावरती अमानुषपणे लाठी हल्ला झाला. खुद्द लाला लजपतराय यांना इतक्या लाठ्या मारल्या की लाला लजपतराय यांचं त्यामध्ये देहावसान झालं. आणि मग आपल्या एका क्रांतिकारकाचा, आपल्या एका लीडरचा मृत्यू झाला म्हणल्यानंतर त्याच्या मागचे सगळे सहकारी, सहज शक्य ना ही गोष्ट, रागाने तापून उठले आणि बदल्याची भावना घेऊन भडकू डोक्यांनी आता वाटेल ते झालं तरी चालेल, पण हे ब्रिटिश सरकार उलथवून टाकू आणि त्यांना आता शेवटचा इशारा देऊ अशा इराद्याने सगळी तरुणाई पेटली होती. अर्थात सगळी असं म्हणणं चुकीचं आहे, काही देशभक्त म्हणजे या देशासाठी रक्त सांडण्याससुद्धा आम्ही तयार आहोत अशी मानसिकता घेऊन ब्रिटिशांच्या विरुद्ध लढायला कधीही तयार अशी तरुणाई पेटून उठली. आणि मग या तरुणाईमध्ये तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, 23 मार्च 1931 या दिवशी भगतसिंग, शिवराम राजगुरू आणि सुखदेव थापर या तिघांना फाशी देण्यात आली. तशी तर ऑक्टोबर 1930मध्ये ही फाशी डिक्लेअर झाली होती आणि त्याची तारीख फाशीची अजून पुढे होती, पण तरीही भगतसिंग यांचं कोवळं वय 23 आणि त्यांच्यापेक्षा लहान सुखदेव आणि राजगुरू थापर, साधारणतः 22-23 या वयोगटातले हे तिघंजणं. काय गुन्हा केला? आपले पंजाब केसरी लाला लजपतराय यांच्यावर जो लाठी हल्ला झाला त्याचा बदला घ्यायचा. मग सर्वप्रथम त्यांनी काय केलं? असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकले, पण ते फक्त आवाज करणारे बॉम्ब होते. तरीही ब्रिटिश सरकारने त्यांना पकडलं. त्यानंतर त्यांनी याच घटनेचा बदला म्हणून त्यावेळचा ब्रिटिश पोलीस अधिकारी सँडर्स याला यमसदनास धाडलं आणि अशा या गुन्ह्याखाली या तिघांना ब्रिटिश सरकारने अटक केली. त्यांच्याविरुद्ध खटला चालला. भगतसिंग यांनी जेलमधनं असताना आईला एक निरोप पाठवला होता, काहीही झालं तरी माझ्या फाशीच्या शिक्षेनंतर माझा मृतदेह नेण्यास कुटुंबियांच्या सोबत तू यायचं नाहीयेस. पहा देशभक्ती आणि किती प्रखर मानसिकता. माहिती आहे आई आल्याशिवाय राहणार नाही, जिचं लेकरू जातं ती ओक्साबोक्शी रडणारच, आणि हे माहीत आहे म्हणूनच भगतसिंगांनी विनंती केली आईला, तू येऊ नकोस, बाकीचे कोणाला यायचं ते येऊ दे, कारण तू आलीस तर तू माझ्या देहावर पडून तू रडणार आणि तुझे वाहिलेले अश्रू पाहिले की दुनिया म्हणणार भगतसिंग की माँ रो रही है, आणि मला ते नको आहे. साधा त्यांचा 12 वर्षाचा एक भाऊ भेटायला गेला होता जेलमध्ये. त्यावेळचं लाहोर भारतामध्ये होतं. त्यावेळेस जुजबी त्यांच्या भावाशी गप्पा झाल्या, पण ते 12 वर्षाचं लेकरू त्याच्या डोळ्यात आपसुकच आपल्या मोठ्या भावाचं दुःख बघून अश्रू आले. तेव्हासुद्धा त्यांनी त्याला समजावून सांगितलं आणि गोड सल्ला दिला की शिक्षा ले लो, कुछ बनने की कोशिश कीजिए, आंसू नहीं बहाना.
अशा पद्धतीची मानसिकता आणि प्रखर देशभक्ती असलेले हे तीन मित्र भगतसिंग, शिवराम राजगुरू आणि सुखदेव थापर यांना 23 मार्च 1931 रोजी संध्याकाळच्या वेळेस फाशी दिली. आता ही फाशीची शिक्षा जेव्हा डिक्लेअर झाली त्यानंतरसुद्धा ह्याला स्थगिती देता आली असती, त्यांची फाशी टळली असती, फक्त महात्मा गांधींनी मध्यस्थी करायची असं फक्त एक अट होती. परंतु आपल्या या महात्मांना असं वाटलं नाही की या जवानांचे प्राण वाचवावेत, कारण ते क्रांतिकारक होते, ते हिंसावादी होते आणि आपले महात्मा अहिंसावादी. त्यांनी एक पत्र ब्रिटिश सरकारला लिहिण्याची तसदी घेतली असती तर या तिघांची सुद्धा फाशी टळली असती, कारावासाच्या शिक्षेत तब्दील झाली असती, त्यांचे जीव वाचले असते, काही वर्षानंतर तरी त्यांना त्यांची सुटका नक्की झाली असती. परंतु हे केलं नाही महात्मा गांधींनी आणि हा इतिहास आहे. फक्त हा इतिहास तुम्हाला शाळेमधल्या इतिहासात शिकवला जात नाही, नंतरच्या वाचनात तुम्हाला अशा काही गोष्टी समजतात. आज हे तिघंजणं 22 आणि 23 या वयात आपल्या देशासाठी, आपल्या या तिरंग्यासाठी, याच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती यांनी दिली. महत्त्वाची बाब अशी आहे की आजपर्यंत खूप कमी लोकांना माहिती आहे की त्यांचे मृतदेह त्यांच्या कुटुंबियांकडं दिले गेले नाहीत. काय केलं या मृतदेहांचं? फासावर लटकवल्यानंतर जेव्हा डेथ झाला असं घोषित करण्यात आलं, त्यानंतर या ब्रिटिश सरकारने यांच्या देहाचे तुकडे केले, ते गोण्यांमधनं भरले आणि जेलच्या मागच्या भिंतीपाशी त्यावेळच्या ब्रिटिश आर्मीचा ट्रक उभा केला आणि त्या ट्रकमधून 60 किलोमीटर दूरवर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. विचार करा मित्रांनो, फासावर लटकणं आणि त्यानंतर प्रेताची अशा पद्धतीने विटंबना, तुकडे करणं म्हणजे किती क्रूरपणा या ब्रिटिश सरकारने या तिघांना दाखवला आहे. सँडर्स या पोलीस अधिकाऱ्याचा खून केल्याचा आरोप आणि असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकल्याचा आरोप. पूजनीय लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला, यांना लाठीमारामध्ये जो मृत्यू आला त्याचा बदला घेण्यासाठी या तिघांनी आणि स्वातंत्र्याची हाक ब्रिटिशांच्या कानापर्यंत पोहोचावी म्हणून असेंब्लीमध्ये बॉम्ब फोडणं. कम से कम इस धमाके से तो वो ब्रिटिश सरकार जो सोई है वो जाग जाएगी और भारत को स्वतंत्रता बहाल करेगी, अशा इराद्याने त्या असेंब्लीमध्ये बॉम्ब टाकलेले हे तीन युवक.
आज काय चाललंय आपल्या देशामध्ये? आज या क्रांतिकारकांनी रक्त सांडलं, आपल्या प्राणांची आहुती दिली. बटुकेश्वर दत्त घ्या, चंद्रशेखर आझाद घ्या, लाला लजपतराय घ्या, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नामावळी खूप मोठी आहे. सोलापूरच्या इतिहासात चार हुतात्मा चौक आपण ज्याला म्हणतो, किती किती लोक त्या चार हुतात्म्यांना वंदन करतात. शंका आहे, त्यांचा मान सन्मान राखला पाहिजे. फक्त त्या त्या तारखांना त्यांना आठवणं इतकं केलं की झालं. 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला झेंड्याला सॅल्यूट केलं की झालं, रेथलेईंगचे कार्यक्रम केले की झालं, वॉर मेमोरियलला भेट दिली, विषय संपला. तेवढ्या दिवसापुरत्या शहीदांच्या आठवणी. अशा पद्धतीने क्रांतिकारक, स्वातंत्र्य सेनानी आणि आज तिरंग्यासाठी रक्त सांडलेले अनेक शहीद यांच्या आठवणी सतत मनात पाहिजेत. त्यांच्या कुटुंबियांच्या विषयी सतत एक भावना अशी पाहिजे की तुमच्या कुटुंबाने या देशासाठी सॅक्रिफाईस केले, तडजोड केली आहे, तुमच्या कुटुंबातलं रक्त सांडलेलं आहे आणि त्यामुळंच आम्ही या स्वतंत्र भारतात श्वास घेतोय आणि त्यामुळंच आम्ही एक चांगलं आयुष्य जगतोय. ही सद्भावना सतत मनात प्रत्येक श्वासावर पाहिजे. मित्रांनो, भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरूच्या बाबतीतली ही माहिती जी मला ज्ञात झाली ती तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ. 22 आणि 23 हे कोवळं वय. आज या वयात कित्येक मुलं अजूनही शिकत असतात. कोणी मास्टर ऑफ इंजिनियर्स करतं, कोणी मास्टर ऑफ सायन्ससाठी फॉरेनला जातं आहे, नंतर 10-10 लाख, 50-50 लाख महिन्याला अशा नोकऱ्या मिळवतात. पण हे सगळं कोणामुळं घडतं, त्यांचा विसर पडू नये हीच वारंवार मी प्रत्येक भारतीयाला विनंती करतो. आणि कोणत्याही प्रकारे आपल्या देशाला संकटात घालण्याचा जो विचार काही लोक करतात तेव्हा त्यांनी ये आझादी इतनी मुफ्त में नहीं मिली इतकंच मनाला बजवायचं आहे आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन फक्त मी हिंदुस्थानी आहे, फक्त मी भारतीय आहे आणि हा तिरंगा हाच माझा धर्म आहे, अशा पद्धतीने प्रत्येकाने वागणं शिकलं पाहिजे. तरच कुठेतरी हा भारत देश अजूनही जगामध्ये एका उच्चस्थानी नक्की पोहोचेल, नक्की पोहोचेल. पुन्हा एकदा भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या स्मृतींना कडक सॅल्यूट, अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.